कडूनच.
हां, मी सेवानिवृत्त प्राध्यापक अनिल भुयारकर. मला बीपीचा त्रास होता आणि त्यामुळे डॉक्टर माहुरे यांना विचारून मी इथे Axon Hospitalमध्ये आलो. या हॉस्पिटलचं नाव मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. इथे मला डॉक्टर जायदे सर आणि डॉक्टर शिरबाते सर यांच्या अंडरमध्ये ट्रीटमेंट चांगली मिळाली. माझी अँजिओप्लास्टी झाली. इथल्या स्टाफने मला भरपूर सहकार्य केलं, त्यामुळे मला 2 दिवसात सुटी मिळाली. हां, या हॉस्पिटलमध्ये जो स्टाफ आहे, सर्व स्टाफ, पूर्णतः स्टाफ एकदम चांगला आहे. सहकार्य चांगलं मिळालं, चांगलं सेवा केली आणि प्रत्येक ठिकाणी धावपळ करून त्यांनी सगळ्या इथे जे मी ICUमध्ये ॲडमिट असताना जे पाहिलं, प्रत्येक पेशंटला जवळ जाऊन विचारपूस करून चांगलं सहकार्य मिळालं आणि त्यामुळे यांच्या सहकार्यामुळे इथलेच पेशंट लवकर रिकवर होतात.